नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेतीबद्दलच्या नवनवीन माहिती जाणून घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण चालू हंगामासाठी म्हणजेच सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी कापसाचे जे हमीभाव जाहीर करण्यात आलेले आहे त्याबद्दलची आपण माहिती पाहणार आहे व सोबतच कापसाला किती हमीभाव जाहीर करण्यात आलेले आहे ते पण आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल.
तर शेतकरी मित्रांनो, एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या अध्यक्षतेखालील दिल्ली येथे केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये चालू हंगाम म्हणजे सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी सर्व अनिवार्य खरीप पिकाच्या किमान आधारभूत किमतीमध्ये म्हणजेच एम एस पीमध्ये वाढ करायला मंजुरी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया कापसाच्या मध्यम स्टेपलला व लांब स्टेपलला यावर्षी किती हमीभाव हा देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी कापसाच्या मध्यम स्टेपलला सहा हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल इतका हमीभाव देण्यात आला होता. तर यावर्षी आता तो सात हजार एकशे एकवीस रुपये प्रति क्विंटल इतका करण्यात आलेला आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी कापसाच्या हमीभावामध्ये पाचशे एक रुपयांनी वाढ करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी कापसाच्या लांब स्टेपलला सात हजार वीस रुपये प्रति क्विंटल इतका हमीभाव जाहीर करण्यात आलेला होता. तर तो आता सात हजार पाचशे एकवीस रुपये प्रति क्विंटल इतका करण्यात आलेला आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी कापसाच्या लांब स्टेपलच्या हमीभावामध्ये पाचशे एक रुपयांनी वाढ करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी कापसाला मागच्या वर्षीच्या तुलनेत चांगला भाव मिळावा अशी आपण आशा करूया. तसेच यावर्षी कापसाला जाहीर करण्यात आलेल्या हमीभावापेक्षा चांगला भाव मिळावा अशी पण आपण आशा बाळगूया. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला उपयुक्त असेल अशी मी आशा करतो. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ हा आपल्या शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय जवान जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.